हॅलो फ्रेंड, मित्रांनो, सर्वांना A L P C B T वनच्या एक्झामसाठी ऑल the best. Paper एकदम निवांत व्यवस्थित लिहा, गडबड अजिबात करायचा नाही. आतमध्ये जाताना अजिबात कोणतंही टेन्शन घेऊन आतमध्ये जायचा नाही. आपलं एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्याकडे एक तास म्हणजे साठ मिनिट आहेत आणि आपल्याला पंच्याहत्तर क्वेश्चन बघायचे आहेत. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त बाकी जे पण टेन्शन असेल ते बाहेर ठेवून जायचं. बरीच मुले पहिल्यांदाच रेल्वेची एक्झाम द्यायला आलेली असू शकतात, कारण की याच्या अगोदरच्या एक्झामला खूप दिवस झाले, बरोबर. त्यामुळे बरेच जण आत्ता I T I झालेला असेल एक दोन वर्षामध्ये, दोन तीन वर्षामध्ये पहिल्यांदाच ए एल पीचा फॉर्म भरला असेल आणि ए एल पीची एक्झाम आता पहिल्यांदाच आहे. त्यानंतर टेक्निशियनला अजून तुम्हाला परत कॉन्फिडन्स येईल, बरोबर. पण आता सुरुवातीला थोडंसं मनामध्ये भीती असेल. मला काही जणांचे मॅसेज पण आलते की सर थोडं मनामध्ये भीती आहे. भ्यायची अजिबात गरज नाही. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथं काही जरी डाऊट असेल, म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन I D वगैरे जेव्हा टाकावं लागतो तिथं ओपन करण्यासाठी वगैरे, तर त्यावेळी तुम्हाला जमत नसेल, माहीत नसेल, येत नसेल, तिथे स्टाफ अवेलेबल असतो. बिनधास्त स्टाफला विचारायचं, मॅडम मला टाकून द्या, मला समजत नाही, मला टाका येत नाही. बिनधास्त, काहीही घाबरायची गरज नाही. नेक्स्ट करायचं आहे की इंटर करायचं आहे, अशा जरी गोष्टी तुम्हाला कळत नसतील तिथे, तर बिनधास्त स्टाफला विचारायचं की सर मॅडम मला समजत नाही, तुम्ही टाकून द्या, मला इंटर करून द्या, मला एक्झाम चालू करून द्या. इथपर्यंत तुम्ही त्यांना बोलू शकता, विचारू शकता, सांगू शकता, म्हणू शकता. ते तुम्हाला करून देतात, कारण त्यांना पण तुम्हाला सुरू करून देऊन साठ मिनिटात बाहेर काढायचे बाकीच्या मुलांबरोबर, बरोबर आहे ना. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. साईटच्यांना फक्त कोणाला विचारायचं नाही, डायरेक्ट सरांना मॅमला विचारायचं, ठीक आहे. त्यामुळे तिथं घाबरायचं नाही, टेन्शन घेऊन अजिबात आत जायचं नाही. बिनधास्त जायचं, पेपरला बसायचं. अर्धा तास अर्धा तास ते पाऊण तास, एक तास अगोदर तुम्हाला तिथं जाऊन बसावं लागतं पेपरला पण, बरोबर. कारण अर्धा तासाच्या नंतर तुम्हाला एंट्री नाही. म्हणजे तुमचा पेपर समजा चार ते पाच असेल तर साडेतीन साडेतीनलाच तुमची एंट्री बंद होते, अशा प्रकारे थोडक्यात अर्धा तास अगोदर. आणि मग त्या अगोदरच आपण पंधरा वीस मिनटं गेलेलो असतो, बरोबर. म्हणजे तुम्हाला पाऊण तास अगोदर तिथं बसावं लागतं आणि त्यानंतर मग पेपर चालू होतो, बरोबर. आणि पेपर सुरू लगेच असं नाही की साडेचारला बरोबर तुम्ही करेक्ट वाजले की पेपर सुरू होणार, असं नसतं. तिथं तुम्हाला रजिस्टर I D वगैरे बाकी सगळ्या गोष्टी टाकून ठेवावं लागतात, बरोबर. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. आणि टाकून ठेवल्यानंतर पण तुम्ही तिथं नेक्स्ट किंवा इंटर केल्यानंतर तुमची एक्झाम स्टार्ट होते आणि टाईम पण दिसतो तुम्हाला, वरती टाईम दिसतो डिस्प्लेवरती, तुमच्या कम्प्युटरवरती तुम्हाला वरती टाईम दिसतो, किती शिल्लक राहिलेला आहे ते दिसतो.
ठीक आहे. त्यामुळे टाईमचं पण नाही की घड्याळ कुठं आहे आणि इकडं घड्याळ बघू का काय नाही. तुमच्या डिस्प्लेवर तुम्हाला साठ मिनटं टायमिंग सुरू झाल्यानंतर दिसणार आहे. एकोणसाठ अठ्ठावन्न असा कमी कमी होत येणार आहे. ठीक आहे. आणि काही जरी डाऊट आला तर बिनधास्त त्या सराला मॅडमला विचारायचं. ते कशासाठी आहेत? आपल्यासाठीच आहेत ना तिथं, आपल्याच एक्झामसाठी थांबलेत ते, की आपल्याला काय अडचणी आल्या, काय जरी प्रॉब्लेम आला तर ते सॉल्व्ह करण्यासाठी तर ते थांबलेले असतात. बरोबर आहे ना? त्यामुळे घाबरायचं नाही, पेपर देऊन या, सर्वजण पास होणार आहेत. सर्वांना एक्झामसाठी ऑल the best. Paper झाल्यानंतर नक्की ग्रुपवर किंवा मला मेसेज करून नक्की सांगा की सर पेपर कसा गेला, किती अटेंड केला, किती मार्कपर्यंत पडू शकतात वगैरे, ह्या गोष्टी मला कमेंट करून नक्की सांगा किंवा आपल्या इन्स्टाला याच व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. Thank you friend, आणि सर्वांना पुन्हा एकदा पेपरसाठी ऑल the best.